बंधुत्व आणि स्वातंत्र्य व संधीची समानता यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत. आम्हाला संधीची समानता मिळावं यासाठीच आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही आज या तगाईतला महाराष्ट्रभर जेलभरो आंदोलन करत आहे. तरी आम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराची संधीची समानता, त्याच्यासाठी आमच्या जातीसाठी जाती वर्गीकरण झालंच पाहिजे. यासाठी आम्ही जीवाचे बलिदान करू. यानंतर आम्ही त्याग आणि आत्महत्येचाही प्रयत्न करण्यास तयार आहोत. याच्यासाठी आमच्या सरकारनं विचार करून आम्हाला वर्गीकरण झालंच पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करावं, ही नम्र विनंती. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय गुरु.
हा, बोला. काका, लोकस्वराज्य आंदोलन आज आपण केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाकडे आपल्या कोणत्या मागण्या आहेत, आपण तुम्ही सांगा या बाबतीत.
लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे आमच्या मागण्या या आहेत. लोकस्वराज्य आंदोलन गेल्या 25 ते 30 वर्षापासून आरक्षणाच्या या जातीच्या उपवर्गीकरणाच्या याच्यासाठी लढा आज 25 ते 30 वर्षापासून महाराष्ट्रभर देत आहे. ह्यासाठी या आमच्या लोकस्वराज्य आंदोलनाचे नेते, लोकस्वराज्य आंदोलनाचे अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे सर यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही 30 वर्षापासून कंटिन्यू आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी आम्ही गेल्या 30 वर्षापासून कंटिन्यू लढा देत आहोत. आरक्षणाचं वर्गीकरण याच्यासाठी झालं पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणामध्ये ज्या काही आमच्या जातीचा समूहाचा वाटा आहे, ते वाटा आम्हाला मिळाला पाहिजे. आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला, त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं असं म्हणलंय की बाबा, आरक्षणाचं वर्गीकरण करण्याच्या संबंधाने ज्या त्या राज्याच्या राज्य शासनानं आरक्षणाच्या वर्गीकरणाचा निर्णय घ्यावा. त्यासाठी 1 ऑगस्ट 2024 रोजी पूर्ण एक वर्ष होऊन जरी गेलं तरी इथलं सरकार झोपीचं सोंग घेते. कारण की आमची जात कुठं रस्त्यावर आक्रमक पद्धतीने उतरत नाही म्हणून, आमची जात कुठल्या शासनाला वेठीस धरत नाही म्हणून या सरकारनं आज जवळपास एक वर्षाचा कालावधी गेला तरी आणखी आमच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचा बाजूचं राज्य आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक राज्य हे राज्य लोकसभा म्हणजे वर्गीकरणाच्या उपकरण याच्या बाबतीमध्ये लागू करते. पण इथलं महाराष्ट्र सरकार की आमच्या जातीचा समूहाचा अंत बघते की काय, अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. ज्या जातीची जास्त लोकसंख्या, ज्या जातीचं जास्तीचं सरकार आक्रमकपणे उपद्रव देणारी जर जर जास्त कोणती जात असेल, त्या जातीचं बेगीनं काम होते. उदाहरणामध्ये मागच्या याच्यामध्ये होऊन गेलं, आम्हाला त्यांच्या संदर्भात काही बोलायचं नाही, पण आमचा हक्क, आमचा न्याय, आमचा लढा या शासनाला आम्ही आजच्या तारखेमध्ये की बाबा जेल भरो म्हणून हे प्राथमिक आहे आमचं सगळं. आता ह्याच्या पुढं आम्हाला सुद्धा याच्या जास्तीच्या लोकसंख्येनं ह्या उपवर्गीकरणासाठी आक्रमकपणे रस्त्यावर लढायचं आहे. आणि हे एक आम्ही शासनाला, इथल्या सरकारला जाणीव म्हणून जाणीवपूर्वक आज जरी आम्ही 30, 40, 50, 100 जरी असलो, हे लक्षात आणून देण्यासाठी आज आम्ही इथं जेलभरो आंदोलन करीत आहोत. याच्या पुढचा आम्हाला लढा याच्यापेक्षा जास्त आक्रमक, याच्यापेक्षा जास्त जी कोणती किंमत मोजावी लागेल ती किंमत आता ह्याच्या पुढे आमचा समाज मोजायला तयार आहे, हे आम्ही शासनाला सांगण्यासाठी म्हणून आज 19 सप्टेंबर 2025 रोजी जेल भरो आंदोलन करीत आहोत. आणि ह्या माध्यमातून आमचं सरकारला एक निवेदन आहे, जे अनंत बादर समिती आहे त्या समितीची मुदतवाढ कॅन्सल करावी आणि जे स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पूर्वी आमचं आरक्षण लागू करावं, नाही तर यापुढे इथल्या एकाही राज्यकर्त्याला आम्ही रोडवर फिरू देणार नाही. आम्ही याची गवाही देतो. याच्या पुढचं आंदोलन अति उग्र राहील हे आम्ही शासनाला सांगतो. याच्या तुमच्या या टीव्ही माध्यमातून एवढीच विनंती करतो, शासनानं होईल तेवढी विनंती, आमचं आरक्षणाचं वर्गीकरण करावं, आम्हाला न्याय द्यावा, हीच नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
एक मिनिट.
बोला, काही
महामानव डॉक्टर
आमच्या हक्काचं कोण म्हणते देत नाही? आरक्षणाची ABCD लोक स्वराज आंदोलनाचा. अरे, कोण म्हणताय देत नाही?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.